नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या ऊसाच्या खोड्यावरती तणनाशकाची फवारणी चालू आहे. तर फवारण्यासाठी घेतोय मित्रांनो आपण 3 पुड्या डिझायरच्या घेतोय मित्रांनो. 500 ग्रॅमची अल्ट्राजनची एक पुडी घेतलेली आहे मित्रांनो आणि 1 लिटर 240 घेतलेला आहे मित्रांनो. तर या कॉम्बिनेशनचा आपल्याला कसा फायदा होणार आहे मित्रांनो, तर डिझायरमुळे आणि 240मुळे तर आपलं तण जळणार आहेच मित्रांनो. तर अल्ट्राजन ह्याचा उपयोग असा होणार आहे की मित्रांनो, आता 2 पानावर असलेलं तण बी अल्ट्राजनने जळणार आहे मित्रांनो. आणि परत एक महिनाभर हे आपल्या ऊसामध्ये गवत उगवून नाही देणार मित्रांनो अल्ट्राजन. त्यामुळे आपण इथे अल्ट्राजनचा वापर केलेला आहे आणि ऊस मोठा असल्यामुळे नंतर तण येण्याची शक्यता खूप कमी राहते मित्रांनो. मग तर अशा प्रकारे आपण विचार करून तणनाशकाचा वापर करतोय मित्रांनो. आणि एका बॅलरची प्राईज मला गेलेली आहे मित्रांनो 1100 रुपये स्टिकर धरून मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि नक्कीच याचा रिझल्ट तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन, त्यासाठी मी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.